ते आम्हाला जायला भीती वाटते. आमचे बोर्डाचे पेपर चालू आहेत आता, आम्हाला जायला सुद्धा भीती वाटते.
त्याची कठोरात कठोर त्यांचे ते कारवाई करून आणि त्यांना न्याय मिळवून द्यावा सर. SP साहेबांना माझी विनंती आहे आणि वरती जी फडणवीस साहेब आहेत तर ते फडणवीस साहेबाला पण माझी विनंती आहे का आणि.
वर छेड करू नका हेच बोलण्यासाठी गेलती, पण लोकांनी त्यांचे वाईट.
हा व्हिडिओ जो आपण पाहिला तो आहे Satish Bhosale म्हणजे खोक्याभाईच्या नातेवाईकांचा. काय परिस्थिती आहे त्यांची ही त्या व्हिडिओमधून समजतंय. ही परिस्थिती त्यांच्यावरती का आली? कारवाई केली आहे वन विभागाने, पण हे सगळं जे घडलं, त्यांच्या घराला जी जाळ लावून टाकण्यात आली ते सगळं कोणी केलंय आणि त्यानंतर काय होणार आहे या सगळ्यांबद्दलचाच आपण आढावा घेणार आहोत आजच्या एपिसोडमधून. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि आपण पाहताय न्यूज अनकटचा स्पेशल रिपोर्ट. या स्पेशल रिपोर्टमध्ये आपण सुरुवात करूयात की हे प्रकरण जे घडलंय त्याची सुरुवात कुठून झाली. तर Satish Bhosale ला जेव्हा प्रयागराजमधून पोलिसांनी अटक केली त्यानंतर त्याला बीडमध्ये आणण्यात आलं आणि बीडमध्ये जेव्हा त्याला आणलं तर त्यानंतर पोलिसांसमोर हे स्पष्ट झालं की त्याने गट क्रमांक 51 म्हणजे फॉरेस्ट डिपार्टमेंटची जी जागा आहे त्या जागावर अनधिकृतपणे त्याने घराचे बांधकाम केलं होतं आणि त्याने त्याच्या घराचं बांधकाम केलं होतं. त्यांना आधी नोटीस देखील पाठवण्यात आली होती आणि तिथे एक वस्ती होती, तर त्या वस्तीमधले अनेक जण जे होते ते तिथून स्थलांतरित झाले. मात्र Satish Bhosale खोक्याबाईचं हे जे घर होतं त्याने तिथं काचेचं त्याचं हे घर बांधलेलं आहे आणि ते अनधिकृत आहे. तर त्या बांधकामावरती वन विभागाने आणि पोलिसांनी कारवाई केली आणि बुलडोजर चढवला आणि ते घर पाडण्यात आलं. हे सगळं प्रकरण घडलं दिवसा आणि रात्री त्यांच्या घराच्या इथे 20 ते 25 जण येतात आणि ते सगळं त्या घराला जाळ लावतात. जाळ लावतात, तिथे असलेले प्राणी या सगळ्यांना सुद्धा जाळ लावून ते खाक करतात आणि त्यावेळेस घराच्या बाजूला त्यांचे नातेवाईक सुद्धा होते, तिथे त्यांचं घर सुद्धा होतं. मात्र Satish Bhosale च्या घरासोबत आजूबाजूला त्याच्या नातेवाईकांचं जे घर होतं त्याला सुद्धा जाळ लावून टाकण्यात आलं. आग लावल्याने ते अतिशय खाक झालं आणि त्यानंतर तिथे 2 ते जण जखमी झालेत आणि सध्या ते रुग्णालयात दाखल आहेत. चूक आहे Satish Bhosale ची, पण यावरनं त्याच्या घरचे जे नातेवाईक आहेत त्यांच्यावरती ही परिस्थिती आली आहे.
साहेब मला माहित नाही कुठं तोंड बांधलेले होते सर. 20-25 जण होते सर.
किती लोक आले ते?
20-25 जण होते सर.
वनवे, खारमाडे आणि ढाकणे असे 3 जणांची ओळख पटली आहे आणि या तिघांना ते ओळखतात आणि हे जे घर जाळणारे आहेत ते पोलीस किंवा कर्मचारी असे कोणीही नसून तिथले गावगुंडे आहेत. तर त्यांच्याकडनं अशी मागणी केली जाते की त्या गावगुंड्यांना धरा आणि त्यांच्यावर कारवाई करा, त्यांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांना न्याय दिलं पाहिजे, त्यांच्या कुटुंबियांना न्याय दिलं पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. त्यांचे जे कुटुंबीय आहेत ते सरकारकडे मागणी करतायत, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांच्याकडे मागणी करतायत की त्यांना न्याय दिला पाहिजे.
कारण Satish Bhosale ने जे केलं आहे त्यानंतर त्याचे पडसाद त्याच्या कुटुंबियांवरती उमटतायत. आणि यानंतर अंजली दमानिया यांनी एक प्रतिक्रिया दिली की वन विभागाने जी कारवाई केली ती अतिशय बरोबर आहे, पण त्यानंतर जी जाळपोळ करण्यात आली ती कोणाकडून करण्यात आली आहे? कारण हे जे प्रकरण घडलं त्यामध्ये राजकीय हस्तक्षेप तर आहे, मग याच सगळ्यांनी रागाच्या भरात येऊन हे सगळं केलंय का आणि त्याचे परिणाम त्याच्या कुटुंबियांना भोगावे लागतात. तर अंजली दमानिया यांचं हे ट्विट आपण पाहूया, त्यामध्ये ते काय म्हणतायत की त्यांच्या घरासोबत जे घडलं आहे, त्यांच्या कुटुंबियांसोबत जे घडलं आहे त्याचं मला फार खेद वाटतं, मला दुःख वाटतंय, हे अतिशय वाईट घडलं आहे. आणि त्यानंतर केदार हे सुद्धा तिकडे जाऊन ते भेट देतात, ते पारधी समाजाचे आहेत, कारण पारधी समाजाचं एक नेतृत्व करणारा Satish Bhosale असं होतं आपण म्हणतो. आणि असं समाजामधले जेव्हा व्यक्ती ते पुढे येत आहेत, ते राजकीय असो, त्याने जे काय केलं त्या कोणत्याही गोष्टीचं समर्थन आपण करत नाही आहोत, पण त्या सगळ्यांचं आता जे पडसाद आहे ते त्याच्या घरच्यांवरती उमटतायत आणि या सगळ्यांमुळे त्यांच्या घरच्या अडचणीत आलेत आणि तिथली जी परिस्थिती आहे ती आपण पाहू शकता. तिथल्या घरचे जे जनावरं आहेत, घरं, भांडे ते सगळं जळलेलं आहे आणि त्यानंतर त्यांच्या घरच्यांची परिस्थिती अशी आहे की आता ते रस्त्यावरती आले आहेत. पुढे काय होणार, प्रशासन याकडे लक्ष कसं देणार आणि या सगळ्यांमध्ये पुढे काय होतंय या सगळ्याचे अपडेट्स आम्ही तुम्हाला न्यूज अनकटच्या माध्यमातून देत राहणार आहोत. म्हणून पाहत रहा news uncut.